तर मित्रांनो, आपलं बिराड आलेलं आहे आणि आपली घोडीच बसली. हो का, बोजेने थकली, तिला काय झालं, लांबचा प्रवास, त्यामुळे ती डायरेक्ट बसली, तिला उभं राहावा नाही. आई सोडती आपली घोडी. घोडीला बोजा आता आईने मी खाली घेतलाय मित्रांनो. आता उठेल ती, उठली, उभी राहिली आता बोजा काढल्यावर लगेच. इथं वाईच पाण्यावर घालवलेत आपल्या मेंढरांना. नवा चौफुला आहे हो का, हा आपला नवा चौफुला. तर या ठिकाणी आईने आपला चहा ठेवलाय. हो बघा, चहा आहे आपला. आणि आई आता लाकडं मोडते. मित्रांनो, लईच अंधार आणि लईच धूर झालाय. आता बॅटरी लाव आपली. ही आहे आपली बॅटरी दादांनी आणलेली. तर आता मागची लाईट लावायला. आणि मित्रांनो, एक बोळ आपलं पडलेलं आहे, ते दाखवा आम्हाला. हो का, इथं एक बोळ तयार झाले. आपली बोळ पाडून झालेत मित्रांनो, फिटिंग करायचं चाललंय कती.
झाली एक इकडे.
झाली झाली. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपला वाडा तर वाटाणी चालूच आहे आणि त्यातून काय झालं, कालच्याला आपली खती तुटली मित्रांनो, नाही का, म्हणजे फाकाळली जाग्यावर त्याचं ते शेकाटा. तर आज आपली कती बिती बसवणार आहेत, कशी काय कती बसवतात आणि आज आपला वाडा कुठे जातोय, कशी आम्ही मेंढरं देतोय, ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग. या ठिकाणी मित्रांनो, आपल्या आईच्या चालल्यात मस्तपैकी चपात्या आणि इकडं आपलं नातू तात्या आणि दादा कती बसवते ते. हे जरा गरम करून आपल्या ते जे डागण्या बिगण्या आहे ना, ते गरम करून बोळं पाडायला लागतात, नाही तर मग शेकाटा फकाळतो. तर यांचं चाललंय आपलं बोळं पाडायचं. हो का,
आता हे मोरली बोळं पाडून
हो का, हे अशी शेकाट्याला बोळं पाडून कती बसवायची. आईच्या चपात्या चालल्या तर इथं. त्या पडल्यात आपलं उन्हाच्या सावलीला. पडलाय का?
पडलो.
गार लागतंय लय. कसं हिवाळ्याचं लय गार या.
आहे ना.
आता ऊन आलंय ती वाईच गोड वाटायला लागली. आपलं पडल्यात एक गाड्या. आणि इकडं यांचं चाललंय आपलं काम. हे वाईच कतीला बोळ पाडायचं मित्रांनो. आई चपात्या करते, दादा आपलं कती बसवायचं वाईच नियोजन करते ते. हो का, अशी गरम करून बोळ, दादा गरम करून पाडायला लागतात ना?
गरम करून पाडायला लागतात ना बोळ.
हा, नाही पाडल्यावर गरम करून मग शेकाटा फुटतो मित्रांनो, त्याकरता डागण्या गरम करूनच पाडावं लागते.
फुटतो शेकाटा.
नो आपला वाडा ना, इथं हे आपलं वनपुरी गाव आहे. हो का, हे वर सगळं वनपुरी गाव आहे आणि वनपुरी गावाच्या इथं पटांगणात आपला वाडा बसला होता. तर इथं सगळ्यांची आपली मेहरं बिरं. हो का, इथं आपला तळी पड्याला आपल्या बापू त्यांचा होता, तिकडं नात होता त्यांचा, असं सगळ्यांचं इथं तळ आणि आपलं बिराड इथं होतं. रात्री तर कुत्री लय भुकत होती मित्रांनो, काय झालं तर काय जणू, पण आपलं लय वाडा असले आपल्याला काही भ्या नसते. आणि हे बघा कसं कसं बोळ पाडते ते शेकाट्याला.
बस बस.
जाऊ दे जवळ यार.
हो का, असे बोळं पाडतात. कसा दोर चाललाय खाली.
लई खाली पकड.
गरम गरम ह्याने पाडले ना शेकाटा बी फाकळत नाही आणि काय नाही.
बस अजून एकदा घेऊ वाटतं.
ठिकाणी मित्रांनो एक बोळ आपलं पडलेलं आहे, तर दाखवा आम्हाला. हो का, इथं एक बोळ तयार झालं हे काळं काळं इकडून दिसा नाही मित्रांनो, ते आता जळलंय ना आतून शेकाटा, त्यामुळं
काळ काळ दिसते.
काळं काळं दिसते सगळं.
नट गोवन बसव.
आता आपली बोळं पाडून झालेत मित्रांनो, फिटिंग करायचं चाललंय कती.
झाली एक इकडे वैशाख.
झाली झाली. हो का, नट ही आपली.
कोणत्या साईडने बसू?
हे आता फिटिंग करते ते भिवादाजी आपला. हो का, हे असं फिटिंग.
ठीक आहे की बाबा, हा ना हळूहळू. हॅलो. थोडं थोडं हा हळूहळू. हा.
मित्रांनो असल्या कामाला कती बिती बसवायला प्युअर भरीव शेकाटा लागतो. भरीव शेकाटा नसला तर लगेच फाकळत्यात.
अरे ते ही घे वायसर घे.
दादा भरीव शेकाटा लागतो ना? हा,
बरे शेकाटा पाहिजे ना, पोकाळता वाज फुटून जातो.
पोकाळ लगेच फुटतो, त्याकरता भरीव लागतो मित्रांनो पूर्ण. आणि ह्या आपल्या भरीव शेकाट्यातच अशी कती बिती बसवली जाते. हो का, आता दादा आपलं सगळं नटबीट बसवून घेते ते याला. मित्रांनो आपला शेकाटा बसवून तयार झालेला आहे. आणि दाखव का दादांनी, दादा कसं बसवलाय दाखवा ना. हो का, हे असं नटात पॅक केलंय त्याला. हे आपलं पानं बी आहेत त्याला इकडून बी. हो का, ही एक पान आहे, हे आपलं प्रत्येक ह्याला बसते.
हा बा तू काढ नट. हा बा.
हो का, या अशी कती बसवून झालेली आहे आपली नट बोल्टान. हे पॅक झालंय त्याचं, दिसतंय बरं का ते अंधारामुळं. हो का, हो का, हो का, पलीकडे दिसते असं आरपार बॉल पाडायला लागतं त्याला. तर आपल्या दादांनी बसवले आता. या ठिकाणी मित्रांनो आपल्या म्हाताऱ्या आईच्या चालल्या ते भाकरी, भाकरी करते ते. किती भाकरी केल्या मग?
केल्या बाबा 5.
5 केल्या ते, अजून बी चालली ते हो का.
अजून चालल्यात.
आणि आपला भिवादाजी बसला आता जेवाय. तांबाट्याची चटणी केली काय?
हा, टमाट्याची चटणी.
तांबाट्याची चटणी आणि बाजरीची भाकर मस्तपैकी खायची आता. का आपल्या भाकरी बिकरी.
बेवाला दिले जेवायला. करा करा करा, भाकरी करा. त्यांना वाटते मी त्यांचा फोटो काढीत थांबले. आपली मेहर आता वाईज मोकळी केल्या ते. मोकळी केली म्हणजे काय, आता इकडं व्हायचं पटांगणाला व्हायचं, आता घरी व्हायचं आवर आवर होस तोर म्हणजे सगळे मेंढकं येऊस तर आता प्रत्येकाच्या मेंढरापाशी एक एकच माणूस आहे. आपल्या अजून एक एक माणूस आला की पुढं वाटचाल चालू होईल. तर वर व्हायचं इकडून अडवायचे. आता आपल्या दादांचं जेवणच चाललंय मित्रांनो. आणि आपली घोडी बी आले ते इकडे जरा व्हायचं खाली चरा आहे इकडं. सगळी घोडी बिडी बी थांबले ते इकडं. तर मेंढरं बी आता इकडून इकडून व्हायचं अडवायची, एक अर्धा एक तास अडवायची, मग आपण लागल पुढच्या वाटेला. आपली मेंढरं मित्रांनो तळ्याच्या कोपऱ्यावर पाणी पिते ते. आणि त्या लाकडावर काय बघा बगळं असं तळ्यापाशी लय मोठं मोठं बगळं असतात. केवढा आहे बघा, वर झाडाच्या शेंड्यात बसलाय त्या पडलेल्या झाडाच्या. आणि मेंढरं पिते ते पाणी. आंढोळा आपली मेंढरं रोडनीच चालली होती. आता व्हायचा इकडं पडका निकालावल्यात लय गाड्या मित्रांनो. गावाकडचा रस्ता आहे पण आता गावाकडचा राहिला नाही, रस्ता झालाय बारीक, गाड्या झाल्या ते जास्त, गाड्याच गाड्या येतात. त्या करता व्हायचं पडकानी घातल्या ते मेर थोडा येडा आहे इकडून, पण मला येडा परवडेल आपल्याला, पण ते गाड्या मोटर नाही परवडत मित्रांनो. कारण का तर गाड्यांच्या गर्दीत ना एखाद्या अर्ध्याचा पाय बी गावला ना, नक्की बुकी फुटली ना की मग आपल्याला लय ताप होतं ते नीट करायला. इथं वाईच पाण्यावर घालवल्यात आपल्या मेंढरांना. नवा चौफुला आहे हो का, हा आपला नवा चौफुला, जुना चौफुला मागं राहिला. पाणी पिते ते. आंघोळ करतोय आपली कडेला कडेला पप्पो, चांगले आंघोळ मारली आता. मित्रांनो आपली मेंढरं आता काय खात्यात माहिती आहे का? आता आपली मेंढरं खात्यात ते घुंगरं. हे मित्रांनो नॅचरल घुंगरं माहिती आहे का? हे वाजल्यावर ना, हे वाळलं ना, वाळलं की असं घुंगरासारखं खळखळावा खळखळ वाजत हो का. सगळी मेंढरं आपली आता चरत्यात इथे. हे घुंगरं हो का, ह्याला आम्ही म्हणतो घुंगरं घुंगरं, कारण का तर ते घुंगरासारखंच वाजतं. वाळल्यानंतर मेंढरं खायला लागली ते खळखळ खळखळ खळ आवाज येतो त्याचा. आणि ह्याला लय खात्यात आपली मेंढरं. तर सगळी तुटून पडले ते हो का. सगळे आता घुंगरं खाते ते मेंढरं घुंगरं. वल्लच आहे, वाळलं लय भारी वाजलं असतं आणि कडक आवाज येतो नुसता. हो, हे लय वाळलं नाही पण थोडंफार वाळलं हो का. येतोय का थोडा थोडा आवाज? लय वाळलं नाही, थोडंच वाळलंय त्यामुळे एवढा येत नाही पण येतोय.
तर मित्रांनो, आपली मेंढरं आता ज्या फॉरेस्टमधून चालल्यात ना, तर या फॉरेस्टला मित्रांनो आपल्या धनगरांनी जुनं नाव काय दिलंय माहिती आहे का? ह्याला नाव दिलंय आंबोडीचं गायरान. मित्रांनो, पुढं आंबोडी गाव आहे आणि हे मागं आंबोडी गावाचं फॉरेस्ट लागतं. तर पूर्वीपासून आपली धनगर ह्याच्यातून जाताना ना विचारलं ना, हे कुठल्या एरियात आलाय काय, तर मग ती सांगते आता आपलं आंबोडीच्या गायरानात आलोय, आलोच पुढं थोड्या वेळात. म्हणजे आता खांड गेली आपली पुढं निघून. असं दादांना फोन केला ना पुढल्या मेंढक्यांनी, अरे कुठं कुठं येत मेंढरं, तर मग ती सांगताना असं सांगतात, हाय बाबा आंबोडीच्या गायरानात येतोय पुढंच. आपला रोड लईच वाहतोय मित्रांनो, त्याकरता आपली मेंढरं खाली वावराने बोलावलेत. मोकळं मोकळं वावर होतं. बघ आता किती गाडी आल्या ते. हे असं मेंढरं असली ना वाटणी की मग गाड्यांना थांबावं लागतं बरेच. दादांना म्हणलं आपली घ्या वावरातनं, नको ताण, कारण का तर पुढं एक खांडी आपलं आणि त्यांनीच गाड्या आणल्या ते आपल्या. आणि अजून हे बघा किती लागली लाईन वाटाणे चालले तर त्यामुळं किती रांग लागली बघा पुढं. पुढं एक जण दोन तीन खांडे गेली, माग आपलं राहिले. आता वळायचे आपल्याला बी. गाड्याच लय येतात मित्रांनो. ही आपली सासवड सिटी. इथं मित्रांनो बिल्डिंगीच बिल्डिंगी झाल्यात सगळ्या. हो का, आपली मेंढरं थांबले ते इथं एवढाच भाग मोकळा आहे, नाही तर गोल एड्यावर सगळ्या बिल्डिंगीच. हो का, कसले झाले मोठ्याचे मोठ्या इमारती. आता आपली मेंढरं चालले ते सासवडच्या हायवेने. मित्रांनो, हा सासवडमध्ये जातो हायवे, सासवडच्या बाहेरून गेलेला एक हायवे हा सासवडमध्ये जाणारा. आणि इकडे खाली गाड्या जात्यात आपल्या हडपसर पुण्यात, पुण्यात जात्यात. तर सगळं सासवड इकडं आपलं सासवड आहे आणि इकडं आपण चाललोय मित्रांनो. आता थोडं पुढून वर जाईल पटांगणाला. मित्रांनो, हा वरचा सगळा वाघ डोंगर आहे आणि वाघ डोंगराच्या शेजारून चालली आहेत आपली मेंढरं. आजचा मुक्काम इथंच होता पाठीमागं, पण आता अजून लय दिवस आहे, त्याकरता म्हणले आपला मुक्काम पुढंच झाला पाहिजे हो दे आता नाही का. मग अजून आम्हाला 1-1.5 किलोमीटर पुढं जाऊन मुक्काम आहे आपला. तर ह्या डोंगराच्या शेजारी आहे, पण ते हिकडच्या बाजूला नाही, त्या पलीकडच्या बाजूला आहे. तर मित्रांनो, जिथं आपला मुक्काम आहे तिथं आपली मेंढरं पोचलेली आहेत. मेंढरं तर इकडं थांबल्यात आहे, अंधार पडत चाललाय. आपला समाभाव तिथे वर वाघ गाडी असल्यामुळे त्यांचं बिराडा आणि मेंढरं दोन्ही आले. आपले अजून बिराडा आलेली नाही मित्रांनो. जवळजवळ 6-6:30 वाजून गेले ते. आता बिराड किती वाजता येतात काय जणू. तर आता मी एकटाच आहे मेंढरापाशी, दादा गेले ते जरा सरपण आणायला. दादा म्हणलं तर सरपण बिरपण आलेत मित्रांनो, बिराडा आलेत, दिसली दिसली मला दिसली, आता तुम्हाला नाही दिसणार, तुम्हाला आपली जवळ आल्यानंतरच दाखवतो. बिराडा आलेली आहेत आपली. हो का, हे कुत्रं काळो बघा काळो मायकडे यायसाठी. आपलं बिराड आई घेऊन चालली आता, उशीरच झालाय जरा. हे आहे आपलं बिराड आणि हळूहळू मागं कोणी आपला भिवादाजी कोकरी घेऊन.
मंदाय काकू हो का, सरा मात्रे आईचं बिराड, त्यांचे बी घोडे आले ते.
कुठं पाडायचंय?
तर मित्रांनो, आपलं बिराड आलेलं आहे आणि आपली घोडीच बसली हो का. बोजेने थकली, तिला काय झालं, लांबचा प्रवास त्यामुळे ती डायरेक्ट बसली, तिला उभं राहावा नाही. आई सोडती आपली घोडीला, दादा आपलं घोडा,
सकाळी कांड्या तशाच घातल्या तशाच राहिल्या कांड्या.
दादा घोडा मोकळा करते ते मोठा.
कुठे राहिले?
वा, उशीर झाला मित्रांनो, अंधार आता 7 7:30 वाजले ते आपलं बिराड यायला. अजून तर बिराडच सोडून घेते ते सगळीजण. गोळीवला बोजा आता आईने मी खाली घेतला मित्रांनो. आता उठेल ती, उठली या, उभी राहिली आता बोजा काढल्यावर लगेच दमलीच असेल मित्रांनो. लांबचा प्रवास जवळजवळ 10-12 किलोमीटर आलोय आपण. हो का, सगळं बिराड लावून घेतलंय आपलं या ठिकाणी. आय असं कसं र, खालतीन वरती कसं काय दिले?
अरे जागा नाही, वाटय.
जागा नाही वाटी, त्यामुळं मित्रांनो आपलं तोंड असं इकडे केले, दक्षिण बाजूला केले, दक्षिण, पूर्व बी नाही आणि पश्चिम बी नाही, डायरेक्ट दक्षिण. आत्ताच आपल्या आईने पाणी आणले, हे दोड हांडा, दोड हांडा म्हणजे मित्रांनो दोन हांडा, आपलं दोन हांडं पाणी आणले. आणि आता आई चालली चुलीला दगडी बघाय. आता 7 वाजून गेलेले आहेत. आता आई आपली दगडी बघून आणील आणि मग आपली चूल पेटवायची. चूल पेटवली की मग चहा होणार. तर आई बॅटरी घेऊन चालली आपली. आपली मेंढरं सगळे हो का इथं मेंढरांना दिले वाघर. आता दादानी मी वाघर दिली, त्यामुळे ओके कार्यक्रम झाला. आणि काळूला काय दिसते. तर आता आपल्या आईने 3 दगडाची चूल तयार केली हो का. ही दगडी बघून आणली, कुठं बघितली आई?
तिकडं गावली त्या घरात पडेल,
घराक पडेल गावली. आणि आता चूल पेटवले आई आपली. आता काय बनवणार पहिल्यांदी?
पहिल्यांदा वाय चिया बनवायचा,
चहा, चहा बनवायचा आहे मित्रांनो. तर आत्ताशी आपली चुलीला हळूहळू आई जाळ लावते.
इरबळ चालून आला, आम्ही काय जवळनच चालून आले,
हा मग काय
कटाळा जातो मग,
कटाळा जातो चहा पिलं की मित्रांनो. तर किती वाजले ते आता हे बघा, जवळजवळ मित्रांनो 7:30, 7:24 झाले ते. आणि आता आपली चूल पेटवली आईने. तर आता चूल पेटवून पहिला आपला चहा होणार. चहा झाला की मग आपलं स्वयंपाक तिथनं मोर. तर या ठिकाणी आईने आपला चहा ठेवलाय, तो बघा चहा आहे आपला. आणि आई आता लाकडं मोडते मित्रांनो. लईच अंधार आणि लईच दूर झालाय. आता बॅटरी लाव आपली. ही आहे आपली बॅटरी दादांनी आणलेली. तर आता मागची लाईट लावायला लागली हो का, मागची लाईट लागली. आता कसं चकाचक दिसली एकदम. पुढची बंद करतो. हे बघा जाळ लावते आपली आई चहाला.
नाही चावायची.
आपल्या मांदाय काकू आल्या ते खायला घेऊन आपल्याला आणि आईने ठेवलाय चहा. आपला कडत आलेला आहे, जाळ तर चांगला लागलाय.
काय
आणि हे बघा, आपला चहा कडत आलाय आता.
खाली नाही.
दूध नाही मित्रांनो अजून बी, कारण का तर कोकऱ्यालाच दूध नाही आपल्या, त्याकरता दूध नाही.
मध्ये दही आमच्या
तरी पण आपला चहा बघा कसा आहे खमंग.
हिंदळ हिंदळ.
तर आपला चहा मित्रांनो झालेला आहे. झालाय ना आई चहा?
चहा झाला.
चहा झालाय आता आपली आई चहा.
एकदा चूल पेटल्यावर मग सुराला लागतं बराबर.
हा, सुराला लागतं सगळा स्वयंपाक. तर आता होईल सण सण स्वयंपाक. तर चहा देते आई. हो का, हे कोणाला गाळते आई?
तुला.
मला. हो का, दे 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 दे. और पकडायला कुठं पकडते मी? हा, पकडलाय. हो का चहा आपला. तर मित्रांनो, आता मस्तपैकी मला प्यायचा आहे चहा. आणि मित्रांनो, आपला ब्लॉग आता मोबाईलला बी एवढी काही चार्जिंग नाही, तर ब्लॉग आता चहा पिऊन तुम्हाला थांबा. भूक लागली पण त्या भुकत असा चहा गरमागरम मिळवायचं बरं वाटतं. आणि मित्रांनो, हिवाळ्याचे दिवस आहे, थंडी भरपूर आहे, त्यात गरम चहा म्हणल्यावर एकदम भारी वाटतं आपल्याला. तर आजचा ब्लॉग येतच थांबू. तर मित्रांनो, ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.